साहेबावरती आपण जे करतात केलात त्याचं आपण कितीही कौतुक केलं तरी मला वाटतं कमी आहे. खरं म्हणजे आज या कार्यक्रमामध्ये आमचं आणि आमच्या मित्रांचं या ठिकाणी आपण सत्कार केला, स्वागत केला, हे विशेष आहे. आपल्याला किती धन्यवाद द्यावे तेवढं कमी आहे. खरं म्हणजे जिल्हा अध्यक्षपद या पदाबद्दल आमच्या सर्व मित्रांनी आपल्या समोर बोलले की हे संघटनेचं पद आहे, किती महत्वाचं हे पद आहे आणि या पुढील काळामध्ये संघटनेसाठी म्हणून काय ती जबाबदारी आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं लोकांची सेवा आपल्याला करायची आहे हे आमच्या मित्रांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आजचा हा सत्कार या पदाचा हा सत्कार आहे, या संघटनेच्या या सर्व लोकांचा हा सन्मान आहे, कार्यकर्त्यांचा हा सन्मान आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. हा बसवराज पाटलांचा सत्कार आहे असं मी समजत नाही. हा सत्कार खऱ्या अर्थानं एक अध्यक्ष, पक्षाचा अध्यक्ष, भाजपचा अध्यक्ष अशा प्रकारचा हा सत्कार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, व्यासपीठावरील आमच्या सर्व मित्रांनाही माहिती आहे की आम्हाला ज्या ज्या वेळेला काम करायची संधी मिळते त्या त्या वेळेला त्या पदाला न्याय देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. ते कुठलंही पद असो, आमदार असो, मंत्री असो, जिल्हा परिषद असतील, साखर कारखाने असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना असेल किंवा इतर सगळ्या बाबीमध्ये जिथं जिथं आपल्याला काम करायची संधी मिळाली त्या त्या ठिकाणी त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो. आणि म्हणून मी अशोकरावजींच्या समोर आणि आमच्या सर्व मित्रासमोर मी या ठिकाणी आवर्जून आणि नम्रपणानं सांगू इच्छितो की यापुढील काळामध्ये सुद्धा या लातूर जिल्ह्याच्या अध्यक्ष पदाला न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही, हे मी आज आपल्याला सांगतो.
अतिशय मोठ्या विचारानं बऱ्याचशा लोकांनी त्याचा उल्लेख केला. फार मोठ्या विचारानं ही जबाबदारी आमच्यावरती सोपवलेली आहे. मी धन्यवाद देतो आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब अध्यक्ष, सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, तर आम्ही आता अतिशय मनापासून धन्यवाद. पाशा पटेल साहेबांनी उल्लेख केला की ते ध्यानी मनी नसताना, गोविंदरावांनी उल्लेख केला, हे खरं आहे, काही आमच्या ध्यानी मनी नव्हतं, परंतु एका चांगल्या विचारानं मला वाटतंय लातूरचा अध्यक्ष, खरं म्हणजे लातूर जिल्ह्याला सुद्धा एक मोठा इतिहास आहे, मोठा इतिहास. लातूर, नांदेड, नागपूर, मुंबई, पुणे, महाराष्ट्रातले असे काही ठिकाणं आहेत त्याला एक वेगळा इतिहास आहे. तिथं काम करत असतानाच एक वेगळा आनंद आहे, अतिशय वेगळा आनंद. आणि म्हणून लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून ज्या वेळेला मला सांगण्यात आलं त्यावेळेला माझ्या जीवनामध्ये मला वाटतं मोठा आनंदाचा क्षण आहे हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगतो. त्याचं कारण आहे की आता येणाऱ्या या सगळ्या निवडणुका आहेत, आमदारच्या निवडणुका संपल्या, आपण मराठवाड्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली 20 पैकी 19 जागा आपण जिंकली, 20 पैकी 19 जागा. आणि आता परत कार्यकर्त्यांसाठी आलेली ही जबाबदारी आपल्यावरती आहे. तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा निकाल लोकांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्याला एवढा मोठा निकाल परत आपल्याला घ्यायचा आहे. आणि मला खात्री आहे की आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली एक विकासाची मोठी घौडदौड चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये, की प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपण पुढे आहोत, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण मागे नाही.
आज प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत आहोत. मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, उद्योजक असतील, आमच्या भगिनी असतील, आमचे सगळे मित्र असतील, तरुण असतील, या सगळ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देण्याचं काम आज आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करतं. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज हा लातूर जिल्हा आजच्या या कार्यक्रमामध्ये आवर्जून मी अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो की अशोकरावजींच्या समोर मराठवाड्यामध्ये आपल्या बरोबरीला राहील, हे मी आज आपल्या या ठिकाणी सांगू. कुठेही आपण मागे राहणार नाही. सरकाराच्या माध्यमातून एक प्रकारची प्रचंड ऊर्जा आणि एक प्रेरणा या कार्यक्रमातून आम्हाला या ठिकाणी आज मिळते. आणि म्हणून आपल्याला किती मोठा धन्यवाद द्यावा तेवढं कमी आहे की आपण एक वेगळा कार्यक्रम, खरं म्हणजे अशोकरावजींचं आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठवाड्यामध्ये शंकररावजी चव्हाण साहेबांनी या मराठवाड्याचं खऱ्या अर्थानं विकास केला. आदरणीय चव्हाण साहेबांनी या मराठवाड्याचं ते स्वप्न होतं की पाणीदार मराठवाडा झालं पाहिजे. आणि आजही आपण या मराठवाड्याचे त्यांना भगीरथ म्हणून समजतो. आणि त्यांनी अनेक वेळा या मराठवाड्याचं दुष्काळ कसं हटवता येईल या संबंधीचा प्रयत्न सातत्याने केले. आणि त्याचाच वारसा आज अशोकराव चव्हाण साहेब नेहमीच मराठवाड्याला कसं ऊर्जित अवस्था येईल, त्याचा विकास कसं घडवता येईल, याचं कायमचं दुष्काळ कसं मुक्त करता येईल या संबंधीचा प्रयत्न अशोकरावजींचा सातत्यानं राहिलेला आहे. आणि म्हणून मी आज अभिमानानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की हे चव्हाण साहेबांचं, नानांचं जे स्वप्न होतं, अशोकरावजींचा जो प्रयत्न होता, ते या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आज ते स्वप्न पूर्ण करतायत, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की त्यांनी माहिती आहे अशोकरावजींना की या मराठवाड्याचं दुष्काळ मुक्त करण्यासाठी कुठून कशा पद्धतीनं पाणी आणायचं. मग तो कोल्हापूरचं पाणी असेल, साताऱ्यातून वाहून जाणारा पाणी असेल आणि या वेगळ्या वेगळ्या भागातून कृष्णा खोरे आणि गोदावरीला पाणी देऊन या मराठवाड्याचं खऱ्या अर्थानं दुष्काळ कसं मुक्त करता येईल या संबंधीचा प्रयत्न, जे नानाचं स्वप्न होतं, जे अशोकरावचं प्रयत्न होते, ते आज देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री पूर्ण करतायत, हे आज आम्हाला मनापासूनचा अभिमान. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की अशा या परिस्थितीमध्ये आपण मागे राहून चालणार नाही.
आणि मला खात्री आहे की आज अशोकरावजींच्या समोर मी सांगू इच्छितो, आज ग्रामीण मतदारसंघामध्ये कराड साहेब निवडून येणं म्हणजे एक वेगळा इतिहास त्यांनी या ठिकाणी घडवला. या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास. आणि मी कराड साहेब आपल्याला सांगू इच्छितो, ज्या वेळेला लातूरचा इतिहास लिहिलं जाईल त्यामध्ये तुमची नोंद घेतल्याशिवाय इतिहास पूर्ण होणार नाही, हे मी आज नम्रपणे या ठिकाणी सांगू की हे मोठी लढाई होती आणि लोकशाहीमध्ये काय घडू शकतंय हे कराड साहेबांनी दाखवून दिलं. या लोकशाहीमध्ये एवढी मोठी लोकशाही या लातूरकरांनी रुजवलंय की त्याच्या खऱ्या अर्थानं की या लोकशाहीचं किती मोठं महत्व आहे, किती मोठा विजय आहे ते कराड साहेबांच्या रूपानं आज आपण या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून कराड साहेबांच्या पाठीमागं जे आपलं जे प्रेम आहे तो प्रेम कायम राहावं आणि याही पुढील काळामध्ये आम्ही असो, अशोकरावजी असतील, आमचे सगळे मंडळी असतील, निश्चितपणाने आम्ही कराड साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहोत हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू शेवटपर्यंत. कारण अशी माणसं, काम करणारी माणसं, त्याचा उल्लेख मला वाटतं पाशा पटेल साहेबांनी केला, ते कसं त्यांचं सगळं इतिहास आहे, त्यांचं काय त्या घराण्याचं वलय आहे, वारसा काय आणि ते कुठल्या विचारानं या राजकारणामध्ये आले आणि ते समाजकारण करतायत याचा उल्लेख थोडंसं आता बोलून दाखवलं कसं निवडून आलो. पण लोकांनी निवडून देणं, लोकांच्या मनामध्ये, लोक फार मोठ्या मनाची माणसं आहेत, नेहमीच मदत करतात, मदत करतात कधी कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लोकांना आपण धन्यवाद देऊया, आभार मानूया. आपल्याला याही पुढील काळामध्ये कराड साहेब असतील, आपण असो, सगळ्यांनी मिळून त्या लोकांची सातत्यानं आपण सेवा करूया आणि लोकांचं जेवढं सेवा करू तेवढं आपल्याला मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून मी परत एकदा माझं या ठिकाणी आपण बोलावला मोठ्या मनानं, खरं म्हणजे किती मोठ्या मनानं हा सत्कार आहे याचं आपण कितीही वर्णन करत गेलो, कितीही करत सांगत गेलो तर मला वाटतं शब्द अपुरे पडतील, एवढं मी या निमित्तानं सांगतो. आणि विशेष करून अशोकरावजींचं एवढा व्यस्त कार्यक्रम असताना ते आपल्यासाठी म्हणून आले, त्याचं फार मोठा आनंद, खूप मोठा आनंद. आणि म्हणून मी फारसं वेळ न घेता या सत्काराबद्दल धन्यवाद देतो, आभार मानतो आणि परत एकदा कराड साहेबांना, पाशा पटेलला, त्यांच्या सर्व मित्रांना धन्यवाद देतो आणि अशोकरावजींचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.